ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
परिषद महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. कृष्णेश्वर थिएटरात पार पडलेल्या या परिषदेत जगताप यांनीही मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाच्या अगोदर 1 जानेवारी 1933 रोजी वाई येथेच मराठा मोफत वाचनालयाचा 12वा वर्धापनदिन कार्यक्रम मानसिंगराव जगताप यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. वाई येथील शेतकरी परिषद तसेच ब्राह्मणेतर परिषदांना जगताप उपस्थित होते. महात्मा फुले यांच्या सत्यशोधकी विचारानुसार आयुष्य कंठणाऱ्या या सत्यशोधकाला उतारवयात हालापेष्टांना सामोरे जावे लागले. अशा या सत्यशोधकाचे 1974 सालच्या मार्चमध्ये केंजळ येथे निधन झालं. मानसिंग केशवराव जगताप अल्पपरिचय विश्वनाथ वाबळे, आनंदराव शिंदे, बोपेगाव, तालुका वाई, जिल्हा सातारा यांचे टिपण. जमधाडे हिरामन मोतीराम, जन्म 18/6/1952. हिरामन मोतीराम जमदाडे हे उच्चशिक्षित सेवानिवृत्त सहशिक्षक असून ते मौजे देऊळगाव राजा येथील जिल्हा बुलढाणा येथील सत्यशोधक होत. 2004 साली सत्यशोधक समाजाच्या वतीने दुसरे सत्यशोधकी साहित्य संमेलन जालना येथे भरले होते. या साहित्य संमेलनाला देऊळगाव राजा येथून जमदाडे यांनी हजेरी लावली होती. येथून पुढे ते सत्यशोधक समाजाचे अनुयायी बनले. पुढे सत्यशोधक समाजाच्या अधिवेशन, साहित्य संमेलनांना आणि सत्यशोधक समाज चळवळीच्या बैठकांना ते नियमित उपस्थित राहू लागले. देऊळगाव राजा येथे सत्यशोधक समाजाच्या वतीने चौथे सत्यशोधकी साहित्य संमेलन डिसेंबर 2006मध्ये देऊळगाव राजा येथे भरले होते. ते संमेलन यशस्वी करण्यासाठी जमदाडे यांनी परिश्रम घेतले होते. सत्यशोधकांचे अंतरंग जयस्वाल बिऱ्हाडे शिवराम पांडुरंग. शिवराम पांडुरंग जयस्वाल बिऱ्हाडे हे मौजे दोनद बुद्रुक, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील सत्यशोधक लेखक विचारवंत होत. जयस्वाल हे या परिसरातील बहुजन जागृतीकार असून त्यांनी दलित बहुजन शेतकऱ्यांना तीर्थयात्रा न करता कार्यमग्न राहण्याचा सल्ला दिला होता. त्याचबरोबर जगद्गुरू तुकाराम महाराज सत्यशोधक संत असल्याचं त्यांनी निधड्या छातीने प्रतिपादन केले होते. जयस्वाल यांनी 1936 साली मूर्तिपूजेचा निषेध ही 18 पानी पुस्तिका विदर्भ प्रिंटिंग प्रेस अमरावती येथून प्रसिद्ध केली होती. या छोटेखानी पुस्तिकेला सत्यशोधक डॉ. पंजाबराव देशमुखांची प्रस्तावना लाभली आहे. या पुस्तिकेतून दंतकथा आणि आख्यायिका जयस्वाल यांनी खोडून काढल्या आहेत. 99% मूर्तिपूजकांना दगडाच्या भरवशावर राहू नका म्हणूनही त्यांनी सुचविले आहे. जयस्वाल यांनी मूर्तिपूजेला पर्याय म्हणून वैदिक पंचायत ही आणखी एक पुस्तिका लिहिली. मात्र ही पुस्तिका उपलब्ध नाही. या पुस्तिकेचे लेखनही 1936 सालीच झाले. जयस्वाल यांनी सत्यशोधकी मताचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी दोनद येथे मानव धर्म सुधारक मंडळ संस्थेची स्थापना केली होती. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अस्पृश्यता निवारण कार्य केलं. सत्यशोधक कला पथकही त्यांनी उभं केलं होतं. विदर्भातील सत्यशोधक चळवळीचे साहित्य डॉ. अशोक चोपडे, सत्यशोधकांचे अंतरंग 101.